Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
तासगावात आमदार रोहित पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेत रोहित पाटील यांनी निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका मोठ्या ताकदीने लढवू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. तर आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, रुग्णसेवा अशा गोष्टीवर प्रामुख्याने लक्ष देणार असा विश्वास आमदार रोहित पाटील यांनी या पत्रकार परिषदेतून व्यक्त केलाय.
सांगली जिल्ह्यामध्ये सार्वत्रिक जिल्हा परिषद निवडणूक व त्याचबरोबर पंचायत समितीच्या निवडणुका सबंध राज्यभरामध्ये होत आहेत आणि त्यानिमित्ताने तासगाव असेल, कवठेमहांकाळ तालुका असेल, हा मोठा मतदारसंघ आहे. साधारण दहा जिल्हा परिषदेचे सदस्य या मतदारसंघातून निवडून येतात. तासगाव पंचायत समिती व कवठेमहांकाळ पंचायत समिती अशा दोन महत्त्वाच्या पंचायत समिती या मतदारसंघामध्ये आहेत आणि अनेक जुनी जाणती माणसं या दोन्ही पंचायत समितींच्या माध्यमातून घडलेली आहेत, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून घडलेली आहेत. तालुक्यामध्ये संविधानिक कामाच्या माध्यमातून एक मोठं काम उभा करण्याचा मानस असलेली माणसं या तालुक्यातून घडलेली आहेत. मग त्यामध्ये वि स पागेसाहेब असतील, आर आर आबा असतील, वसंतदादांचं आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचं मार्गदर्शन असलेला हा तालुका या तालुक्यातली पिढी आहे. आणि आज या सगळ्या विचारांच्या नेतृत्वामध्ये आपण या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या मतदारसंघातील जिल्हा परिषदेचे सदस्य आणि पंचायत समितीचे सदस्य यांचा एक वेगळा जाहीरनामा असलं पाहिजे असं आम्हाला सर्वांनाच वाटलं, पार्लमेंटरी कमिटीला वाटलं. आणि त्या माध्यमातून उद्याच्या जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा उद्याचा पंचायत समितीचा सदस्य असेल यांच्या माध्यमातून भरीव काम या तालुक्यामध्ये झालं पाहिजे ही भावना आमच्या सर्वांची होती.
गेली अनेक वर्ष स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झाल्या नसल्यामुळं आणि प्रदीर्घ काळ प्रशासक असल्यामुळे ग्रामीण भागातली अनेक कामं ही प्रलंबित होती आणि येत्या काळामध्ये लोकप्रतिनिधी मिळणार असल्यामुळे या प्रलंबित कामांना गती मिळेल अशी आशा ठेवून आम्ही हा जाहीरनामा बनवलेला आहे. या जाहीरनामाच्या माध्यमातून तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका आमच्या सर्वांची राहील. या जाहीरनाम्याच्या माध्यमातून सरकारी योजना असतील किंवा विविध कामं असतील ही समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. अशा पद्धतीचा जाहीरनामा सर्वानुमते चर्चा करून आम्ही हा वचननामा तयार केलेला आहे. आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे. मी या मतदारसंघाच्या वतीने त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि आज वसंत पंचमी आहे. खरं तर यशवंत आणि वसंताच्या या भूमीमध्ये आज वसंत पंचमीच्या निमित्ताने ज्या दिवशी सरस्वतीची पूजा केली जाते अशा सुवर्णयुगाच्या दिवशी आपण आजचा आपला पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा वचननामा जाहीर करतोय. आज त्याचबरोबर स्वामी रामानंद भारती, त्याचबरोबर स्वर्गीय बाबासाहेब पाटील, स्वर्गीय दिनकर आबा असे अनेक माणसं या तालुक्यातून घडलेली आहेत. त्यांना त्यांच्या स्मृतींना सुद्धा आम्ही अभिवादन करतो. आणि या वचननाम्याची सुरुवात खरं तर आज या वसंत पंचमीच्या दिवशी आपण करू. सावित्रीबाई फुले, महात्मा फुलेंच्या शिक्षणाच्या संदर्भातील विचारांना आपण प्राधान्य देत वचननाम्यातील पहिली भूमिका ही शिक्षण व युवक सक्षमीकरण याबाबतची आमची आहे. यामध्ये जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांचे डिजिटलायझेशन करण्याची भूमिका येत्या काळामध्ये पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषद सदस्यांची असेल. गेल्या वर्षभरामध्ये आम्ही साधारण काम करत असताना प्रत्येक वर्ग हा डिजिटल केला पाहिजे. अनेक शाळा डिजिटल करत असताना दहा वर्ग असले तर तीन शाळा डिजिटल केल्या तर पलटून त्याच वर्गामध्ये डिजिटल असलेल्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांना आणलं जायचं, शिकवलं जायचं अशी परिस्थिती होती. पण त्या परिस्थितीमध्ये बदल आणत प्रत्येक वर्ग डिजिटल झाला पाहिजे या उद्देशानं आम्ही काम करतोय. आणि त्या माध्यमातून गेल्या वर्षभरामध्ये साधारण मतदारसंघातील सतरा शाळा आणि सतरा शाळांमध्ये साधारण साठ खोल्या या डिजिटल झालेल्या आहेत. येत्या मार्चमध्ये सुद्धा सी एस आरच्या माध्यमातून साधारण शंभर खो खोल्या आपल्या मतदारसंघामध्ये डिजिटल होत आहेत. आणि पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदेचा फंड असेल या माध्यमातून सुद्धा शाळा डिजिटल करण्याचा मानस आमच्या सर्वांचा आहे. त्यामुळे आज वसंत पंचमीच्या निमित्ताने ज्यावेळेस आम्ही हा शा जाहीरनामा घोषित करतोय, प्रसिद्ध करतोय, त्यावेळेस सरस्वती मातेची पूजा करत असताना शिक्षणाला प्राधान्य आम्ही सातत्याने दिलेलं आहे. विद्यार्थ्यांसाठी मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, गावागावात अभ्यासिका व वाचनालय, आज ग्रामीण भागामध्ये तरुणांची वाचनालय मिळावं ही मागणी प्रामुख्यानं आहे. आमदार म्हणून काम करत असताना निधीच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्ही निधी वेगवेगळ्या पद्धतीनं आणतो त्याला लिमिटेशन आम्हाला जाणवतात. त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चांगले उमेदवार आपल्या विचारांचे निवडून आले तर आज हे वाचनालय प्रत्येक गावामध्ये देण्याचा मानस आपला आहे. खेळ मैदान, व्यायामशाळा, कुस्ती आखाडे या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांचं क्रीडा कौशल्य पुढं आलं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि कौशल्य विकास व रोजगार प्रशिक्षण केंद्र, खरं तर टाटाच्या माध्यमातून स्किल डेव्हलपमेंट सेंटर हे आपण आपल्या मतदारसंघामध्ये प्रपोज केलेलं आहे. साधारण संपूर्ण राज्यामध्ये पाच C I T centre Tata चालू करतंय, त्यातलं C double I T centre एक तासगावला मिळावं आणि आमच्या तालुक्याला मिळावं ही भूमिका आम्ही घेतली होती. साधारण तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघासाठी एक C double I T centre मंजूर होतंय आणि बेळगाव असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल आणि सांगली असेल या चार ते पाच जिल्ह्यांचं सेंटर हे C double I T centre होईल अशा पद्धतीचा अहवाल आम्ही राज्य शासनाकडे दिलेला आहे आणि त्या बाबतीतचा निर्णय सुद्धा लवकरच होईल अशी आशा आम्हाला आहे. या माध्यमातून ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना कौशल्य विकास आधारित शिक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका आम्ही ठेवलेली आहे. कारण फक्त पोर्शन्स वाईज शिकवलं गेलं तर भविष्य काळामध्ये जी पूर्तता विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या कॉम्पिटिशनमध्ये पाहिजे ती होत नाहीये. त्यामुळे कौशल्य विकास आधारित शिक्षण देण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांचा आहे. त्याचबरोबर दुसरा प्राधान्याचा क्रम आमचा शेती व शेतकरी केंद्रित विकास आहे. प्रत्येक गटात पाणी व्यवस्थापन व सिंचन सुधारणा यासाठी जलसंपदा विभागाला आम्ही जसं हाताला धरून काम करतोय तसाच आमचा पंचायत समिती सदस्य असेल किंवा जिल्हा परिषदेचा सदस्य असेल, येत्या काळामध्ये आवर्तनं असतील किंवा पाणी व्यवस्थापन असेल याच्याकडे बारकाईने लक्ष ठेवून शेतकऱ्यांना योग्य वेळी योग्य पाणी मिळेल या पद्धतीची आम्ही काळजी घेऊ. शेततळे असतील, सिमेंट बंधारे असतील आणि शेतरस्ते दुरुस्ती असतील, गेल्या अनेक वर्षांमध्ये शेततळ्यांची अनेक प्रकरणं प्रलंबित राहिलेली आहेत. ती सगळी प्रकरणं योग्य पद्धतीनं पाठपुरावा करून जास्तीत जास्त तासगाव आणि कवठेमहांकाळ पंचायत समितीला कसे मिळतील हा सुद्धा प्रयत्न आम्ही सर्वजण करू. आणि आपल्या या भागामध्ये खरं तर शेततळ्यांचं मॉडेल हे आपल्या भागातून पुढं आलं. डोंगरसुनी गावामध्ये मोठ्या प्रमाणात त्यावेळेस अभ्यास दौरे झाले होते आणि शेततळ्यांच्या बाबतीत अभ्यास करून राज्य शासनाने स्कीम तयार केली. त्याच पद्धतीनं या मतदारसंघातील शेतकऱ्यांचे असे जे पेंडिंग प्रस्ताव असतील त्या येत्या काळामध्ये आमचा पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य या गोष्टीला प्राधान्य देईल. शेतकऱ्यांसाठी माती परीक्षण व पीक सल्ला केंद्र बाजार समितीच्या माध्यमातून आपण एक नवं लॅब त्या ठिकाणी मंजूर करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. साधारण तो मंजूरच होईल, शेवटच्या टप्प्यात ती प्रक्रिया आलेली आहे. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना आमचा जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य बाजार समितीशी शेतकऱ्यांना संलग्न करून माती परीक्षण करेल. सेंद्रिय शेती व नैसर्गिक शेतीसाठी प्रशिक्षण व अनुदान यासाठी जे पंचायत समितीला फंड्स अलॉट केले जातात प्रभावीपणे आम्ही हे निश्चितपणाने राबवू. पाणी पुरवठा व स्वच्छता हा आमचा तिसरा प्राधान्याचा क्रम आहे. यामध्ये प्रत्येक गावामध्ये चोवीस तास शुद्ध पिण्याचं पाण्याची योजना आल्या पाहिजेत. बऱ्याच गावांमध्ये नवीन ज्या योजना पाणी पुरवठ्याच्या शासनाच्या माध्यमातून केल्या गेल्या त्याची कामं अपूर्ण आहेत, तर ती अपूर्ण कामं पूर्ण व्हावीत यासाठी आम्ही प्रयत्न करू. जुन्या जलवाहिन्यांचे नूतनीकरण करू. प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी, सांडपाणी व निचरा व्यवस्था व्यवस्थापनाचे नियोजन आणि गाव पा पातळीवरती स्वच्छता समित्या. खरं तर संत तुकडोजी महाराज आणि संत गाडगे बाबा यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन गावामध्ये स्वच्छता समिती वेगळ्या पद्धतीनं पॅरलली त्यांना काम केलं पाहिजे आणि येत्या काळामध्ये आपल्या विचारांचा सभापती असेल किंवा पंचायत समिती सदस्य असेल हा प्रभावीपणे स्वच्छता समितींच्या माध्यमातून ही योजना प्रत्येक गावामध्ये राबवेल असा विश्वास सुद्धा मी मतदारसंघातील सर्व लोकांना देतो. त्याचबरोबर आरोग्य सेवा ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्र सुसज्ज करणे, अलीकडच्या काळामध्ये खुजगाव असेल, जरंडी असेल, खुजगावचा प्रस्ताव अगदी निगेटिव्ह असताना सुद्धा आपण पॉझिटिव्ह करून मंत्रालयातून मंजूर करून घेतोय. जरंडीला पी एच सी सात कोटींची मंजूर झाली. कुंडलापूर सारख्या लहान गावात सुद्धा आपण पी एच सी मंजूर केली. आज मतदारसंघातील सर्व पी एच सींचं सक्षमीकरण झालं पाहिजे यासाठी येत्या काळामध्ये जिल्हा परिषदेचा आमचा सदस्य आणि पंचायत समितीचे आमचे सदस्य काम करतील.
त्याचबरोबर गर्भवती माता व बालकांसाठी विशेष आरोग्य तपासण्या, मोफत आरोग्य शिबिरे, मोफत आरोग्य शिबिरे ही साधारण वेगवेगळ्या सी एस आरच्या माध्यमातून आत्तापर्यंत आपण केलेलीच आहेत. ती प्रभावीपणाने राबवण्याचं काम आमचा स्थानिक लोकप्रतिनिधी या पुढच्या काळात करतील. तालुक्यासाठी त्वरित त्वरित ॲम्ब्युलन्स सेवा, मला आपल्याला सर्वांना सांगायला खरं तर आनंद होईल की बँक ऑफ बरोडा असेल किंवा लाईफ इन्शुरन्स असेल यांच्या सी एस आरच्या माध्यमातून आपल्या दोन्ही तालुक्यांना प्रत्येकी दोन असं नवीन आपण अगदी मॉड्युलर ॲम्ब्युलन्स अवेलेबल येत्या मार्चपासून करतोय. त्यामुळं नवीन ॲम्ब्युलन्स सेवासुद्धा आपण आपल्या मतदारसंघासाठी सुरुवात करत आहोत. चौथा प्राधान्याचं काम महिला सक्षमीकरण आहे. महिला बचत गटांना अर्थसहाय्य व बाजारपेठ, महिलांसाठी स्वयंरोजगार व प्रशिक्षण, अंगणवाडी व पोषण सु आहार सुधारणा, महिलांच्या सुरक्षे सुरक्षिततेसाठी विशेष उपाययोजना. या मुद्द्याबाबतीत ज्यावेळेस आम्ही विचार करतोय त्यावेळेस आज महिला बचत गटांना मोठ्या प्रमाणात निधी येतोय, पण त्या निधीचं वाटप आणि निधीचा वापर योग्य पद्धतीने केला जात नाहीये हे आमच्या निदर्शनास आलं. त्यामुळे येत्या काळामध्ये आमची जी बॉडी असेल, पंचायत समितीत असेल किंवा जिल्हा परिषदेत असेल, महिला बचत बचत गटांना प्राधान्य देऊन आम्ही काम करू आणि महिला बचत गटांना नवीन व्यवसाय, नवीन प्रशिक्षण हे देण्याचं काम सुद्धा आमच्या माध्यमातून होईल. अंगणवाडी व पोषण आहाराचे फार मोठी अडचण आज निर्माण झालेली आहे. ग्रामीण भागामध्ये अनेक महिलांनी पॅक्ड जे फूड येतं राज्य शासनाकडून त्यामध्ये अनेक ठिकाणी आळ्या सापडलेल्या आहेत, अशा तक्रारी ग्रामीण भागातील माता भगिनींनी केल्या. येत्या काळामध्ये या सगळ्यावरती बंधन ठेवण्यासाठी आमचा पंचायत समितीचा सदस्य, आपल्या विचारांचा जिल्हा परिषद सदस्य हे प्रसंगी राज्य शासनाशी भांडायला सुद्धा तयार असतील अशा विचाराचे लोकप्रतिनिधी निवडून आपण दिले पाहिजेत, असं आव्हान मी मतदारसंघातील लोकांना करतो. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग कल्याण, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य शिबिरे, पेन्शन योजनांची प्रभावी अंमलबजावणी, दिव्यांगांसाठी सहाय्यक साधने व योजना आणि सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणी रॅम्प व सुलभ प्रवेश. खरं तर या ज्या योजना आमच्या आहेत, पेन्शन योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे एवढंच कारण आहे की आज अनेक गावांमध्ये संजय गांधी निराधार योजना असतील किंवा वेगवेगळ्या योजना असतील, आज बऱ्याच ठिकाणी कागदपत्र पूर्ण नव्हे नाही आहेत म्हणून अडचणी निर्माण झालेल्या आहेत किंवा बऱ्याच योजना असतील, तर स्थानिक पातळीवरती ज्यावेळेस आमचे पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य काम करतील, प्रत्येक गावामध्ये या पद्धतीची शिबिरं होतील आणि गावगाड्यातल्या सर्वसामान्य माणसाला, ज्येष्ठ नागरिकांना याचा शास शासकीय योजनेचा लाभ कसा होईल याचा विचार आम्ही सर्वजण निश्चितपणाने करू. आणि सार्वजनिक ठिकाणी रॅम्प व सुलभ सेवा, सोशल ठिकाणी टॉयलेट्स असले पाहिजेत, ही एक आदर्श ग्रामव्यवस्था किंवा आदर्श शहर व्यवस्थेचं मॉडेल असतं आणि अशा पद्धतीचे टॉयलेट सी एस आरच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सगळीकडे तयार करणार आहोत. त्या पद्धतीचा प्रस्ताव आम्ही जे एन पी टी पोर्टकडे प्रस्त दाख सादर केलेला आहे. आणि त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये सुद्धा पंचायत समिती सदस्याच्या आणि जिल्हा परिषद सदस्याच्या निधीच्या माध्यमातून अशा पद्धतीने सुलभ शौचालय चालू करून ज्येष्ठ नागरिकांसाठी योग्य पद्धतीने तिथं रॅम्प असले पाहिजेत, योग्य पद्धतीची सेवा ज्येष्ठ नागरिकांना सार्वजनिक ठिकाणी असली पाहिजे, अशा पद्धतीची सोय आपण करतोय. त्याचबरोबर सामाजिक न्याय व विशेष विकास, अनु अनुसूचित जाती व जमाती व विशेष घटकांसाठी विशेष योजना, घरकुल योजनांची प्रभावी अंमलबजावणी आणि सर्व योजनांचा लाभ पारदर्शक व भेदभावमुक्त. पंचायत समिती सदस्य असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, आज राज्य शासन आणि केंद्र शासन मोठमोठ्या घोषणा करते, पण ग्रामीण भागामध्ये घरकुल योजनांची फार मोठ्या प्रमाणात पहिला हप्ता आलेला आहे, दुसरा हप्ता येत नाहीये, दुसरा आलाय, तिसरा येत नाहीये, अशी तक्रारी आहेत. आपल्या विचारांचे पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य चांगल्या पद्धतीनं काम करतील आणि घरकुल योजना प्रभावीपणाने राबवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू अशी प्रयत्न आम्ही सर्वजण प्रयत्न करू. त्याचबरोबर बरोबर रस्ते व पायाभूत सुविधा, सर्व गावांना जोडणारे रस्ते खड्डेमुक्त करणे, शेतकऱ्यांना मजबूत पाणंद रस्ते देणे, बस थांबे व स्ट्रीट लाईट्स व सी सी टी व्ही आणि ग्रामपंचायत इमारती व सार्वजनिक सु सभागृहांचे नूतनीकरण. खरं तर गेल्या वर्षभरामध्ये आपण शहरांचा विचार करून, ग्रामीण भागांचा विचार करून मोठ्या प्रमाणात रस्ते आणण्याचा प्रयत्न केला, पण राज्य शासनाकडूनच आम्हाला सर्व विधानसभेच्या आमदारांना विनंती करण्यात आली होती की मागच्या कॉन्ट्रॅक्टरांची बिलं अजून आपल्याला मंजूर करायची आहेत, त्यांची बिलं काढायची आहेत. त्यामुळं दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत ही बिलं काही प्रमाणात आपण भागवून आपण त्याच्यानंतरच्या काळामध्ये मागण्या कराव्यात अशी विनंती राज्य शासनाकडून आम्हाला दिली होती. पण आमचे जे प्रस्ताव होते, तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील अनेक भागांमध्ये पूल नवीन तयार करायचे होते, या सगळ्या संदर्भातचे प्रस्ताव राज्य शासनाकडे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पोच केलेले आहेत. साधारण तीनशे वीस किलोमीटरहून अधिक रस्त्यांचे प्रस्ताव आपण तिथं पोच केलेले आहेत. तीन महत्त्वपूर्ण पुलांचे प्रस्ताव नाबार्ड आणि एफ डी आरला पोच केलेले आहेत आणि नॅशनल हायवेच्या माध्यमातून शिरडोनचा पूल सुद्धा लवकरच आपण मंजूर करून घेतोय. खरशिंगचा बायपास सुद्धा चौदा कोटी रुपये साधारण मंजूर झाले. विठ्ठलवाडीच्या बायपासला चौदा कोटी रुपये तिथं मंजूर झाले आणि तिथे सुद्धा आज कामं चालू आहेत. बस थांबे, स्ट्रीट लाईट्स व सी सी टी व्ही हे अनेक ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या फंडातून चालूच आहे, पण येत्या काळामध्ये जिल्हा परिषद सदस्यांच्या माध्यमातून सुद्धा सार्वजनिक ठिकाणं निर्माण करणं यासाठी आमचा प्रयत्न असेल. ग्रामपंचायत इमारती व सार्वजनिक सभागृहांचे नूतनीकरण, मातोश्री असेल किंवा बाळासाहेब ठाकरे यांच्या योजनेच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या विविध योजनांतून आज मतदारसंघामध्ये साधारण सात नवीन ग्रामपंचायतींना आपण पंचवीस पंचवीस लाख रुपयाहून अधिक निधी मंजूर या इमारतींसाठी केलेला आहे. आणि जिथे जिथे मागणी आहे तिथे तिथे आपण ग्रामपंचायतीच्या इमारती येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपण पूर्ण संपूर्ण देण्याचा प्रयत्न करतोय. एकूण या जाहीरनाम्याच्या माध्यमातून मी आपल्याला सर्वांना सांगतो की लोकांना न्याय मिळेल अशा पद्धतीचा जाहीरनामा आम्ही तयार केलेला आहे. सर्वात महत्त्वपूर्ण जाहीरनामाचा मुद्दा आम्ही घेतलेला आहे की आज शिक्षकांवरती शैक्षणिक कामाच्या व्यतिरिक्त अशैक्षणिक बोजा आणि त्या कामांचा बोजा फार मोठ्या प्रमाणात लादला जातोय. आणि आमच्या तासगाव आणि कवठेमहांकाळ पंचायत समिती या दोन्ही पंचायत समितींवरती ज्यावेळेस आपल्या मित्र पक्षांची आणि आपल्या मित्र पक्षांची सत्ता येईल त्यावेळेस राज्यभरामध्ये शिक्षकांवरचा अशैक्षणिक कामांचा जो भार आहे तो कमी केला जावा असा राज्यभरामध्ये सर्वात पहिला ठराव या दोन्ही पंचायत समितींचा असेल, हे देखील मी सर्व शिक्षकांना सांगू इच्छितो. त्यामुळं अशा महत्त्वपूर्ण योजनांच्या माध्यमातून आपण हा जाहीरनामा तयार केलेला आहे. सर्वसामान्य लोकांच्या विचारातून हा जाहीरनामा तयार केलेला आहे आणि हा जाहीरनामा ज्यावेळेस लोक ऐकतील, आम्ही जे काम करणार आहे ते लोक ऐकतील, मला विश्वास आहे की या मतदारसंघातली सर्वसामान्य जनता ही चांगल्या विचारांच्या, चांगल्या जाहीरनाम्याच्या आणि चांगल्या लोकांच्या पाठीशी उभी राहील असा विश्वास मी आज या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यासाठी इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.